या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड तहसील कार्यालयावर समस्त भोई समाज बांधव, मच्छीमार समाज बांधवांच्या वतीने गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. न्याय हक्कासाठी हे हे सर्व भोई समाज बांधव उपोषणाला बसले आहेत. परंतु आता रात्रीची अकरा वाजताची वेळ आहे. अशा परिस्थितीत काही उपोषणकर्त्याची तब्येत तब्येतसुद्धा बिघडली आहे. याकरता आज प्रहार जनशक्ती पक्षाचे डॉक्टर महेंद्र राऊत यांनी सुद्धा भेट दिली आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही या उपोषण संदर्भात भेट दिली, काय सांगू शकाल?
मुळात कसं आहे की कुठलाही व्यवसाय जो पारंपरिक पद्धतीने चालू राहतो तो त्याच लोकांनी करायला पाहिजे. कारण आज जर का आपण बघतोय तर त्यांना आपण कुंभार म्हणा किंवा कुठल्याही व्यवसायाच्या नावाने आपण कुठल्याही पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या लोकांना ओळखतो. जेव्हा भोई समाज आपण म्हणतो, मच्छीमार जेव्हा म्हणतो, तर त्यांचा एकमेव जो धंदा आहे, जो व्यवसाय आहे, तो आहे मच्छीमाराचा. आणि पारंपरिक लोकांनी तो व्यवसाय करायला पाहिजे. म्हणजे पुढे चालून त्या पिढीतले म्हणा किंवा पुढचे येणारे त्यांचे पुढची पिढी आहे, हा व्यवसाय व्यवस्थित प्र प्र प्रमाणे करू शकेल. कारण आज जर का आपण बघितलं तर बरेच व्यवसाय असे लोप पावत आहे. कारण जे येणारी पिढी आहे त्यांना हे कळत नाही की आपण पुढचं कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आता मच्छीमारांचं जे आपण बघितलेलं आहे, त्यांचे जाळे टाकणे, ते जे प्रॉपर प्रकारे ते करतात, हे कुठलेही व्यक्ती करू शकत नाही, किती स्किलफुल असला तरी पण. कारण की ते पोटातूनच त्यांना शिकवलं जातं असं पण आपण म्हणू शकतो. तर एकच मागणी आहे की पारंपरिक जो व्यवसाय आहे तो पारंपरिक लोकांनाच केलेला बरा दिसतो आणि तो प्र पारंपरिक लोकांनीच करायला पाहिजे.
आज आपल्याला डॉक्टर महेंद्र राऊत सर सरांनी सुद्धा सांगितलं आहे की पारंपरिक जो व्यवसाय तो पार जे जे लोक आहे ज्यांचा पारंपरिक त्यांनीच हा व्यवसाय करायला पाहिजे, पण या व्यवसायात कुठेतरी मच्छी माफियांचं अतिक्रमण झालं आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट आशिष वानखडे सर आहे, काय सांगू शकाल सर?
मी पहिल्या दिवशीच रयत क्रांती संघटनेचं या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आज यांचा तिसरा दिवस सुरू आहे या आंदोलनाचा. आज आपण आज मी व्हिडिओ पाहिले, अक्षरशः नरेशचंद्रजी ठाकरे, विक्रम ठाकरे हे मासेमारी करण्याचा आव आणत आहे, पण ते पाहिल्याबरोबरच लक्षात येते की यांचा आणि मासेमारीचा कुठलाही एक संबंध नाही आहे. हे यांनी सरळ सरळ मच्छीमार जे लोक आहेत, जे भोई लोक आहे, यांच्यावर केलेलं अतिक्रमण दिसून येते त्या व्हिडिओवरून. आणि कसं आहे, राजकारणात तुम्ही आमदार होते, तुमचा पोरगाही आमदार झाला पाहिजे, मान्य आहे आम्हाला की तुम्ही ह्या राजकीय व्यवसाय करून ठेवलेला आहे, तिथपर्यंत ठीक आहे. पण जो गोरगरिबांचा व्यवसाय तो जर तुम्ही त्यांच्यापासून हिसकायचा प्रयत्न करत असेल तर ही पूर्णपणे चुकीची बाब आहे. तुम्ही राजकीय दबावामुळं आणि तुमचा आर्थिक जो काही तुमचं पाठबळ असेल, पैसा झाला, राजकीय तुम्ही आमदार होते त्याचा ते पदाचा दुरुपयोग करून त्या समाजावर एक दडपण आणा, गरीब समाज आहे काय तो, त्याच्यावर तुम्ही दडपण आणून त्यांचा जर तोंडचा घास हिसकायचा प्रयत्न करत असाल तर यापुढं जनता तुम्हाला माफ करणार नाही.
आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे अजय चौधरी आहे, काय सांगू शकाल?
खऱ्या अर्थानं आज आपण बघतोय की इथे अ, उप आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि सर्व माझे बांधव भोई समाजाचे तिस तिसरा दिवस आहे आणि सर्व भोई समाजाचे बांधव आज अ, इथे बसलेले आहे. प्रशासनाने खऱ्या अर्थाने एक दखल घ्यायला पाहिजे होतं. सर्वप्रथम मी प्रशासनाचा निषेध करतो. अ, सर्वसामान्य जनतेचा आणि एखाद्या वि विशिष्ट समाजाचा अ, इथे उपोषण सुरू आहे तिथे अशा ठिकाणी दखल घ्यायला पाहिजे. मात्र आता हे अ, प्रत्येकाला माहिती आहे काय इतिहास काय आहे हे पण माहिती आहे. आणि अ, इथे जर काय होत असेल, अ, जसं की एखादा वि व्यक्ती किंवा मी त्याचं नाव घेणार नाही, अ, मात्र आता सगळं जनतेला माहितीच आहे. पण ते बोलतायत की आम्ही मासेमारी आहे. ठीक आहे ना, तुम्ही तुम्ही त्या समाजाचं हे करताय आणि अ, त्याच्या त्याच्यासोबत तुम्ही त्या संस्थेचे अध्यक्ष किंवा जे काय असेल किंवा तुम्ही बिझनेस करताय. मग तुम्हाला जर खरंच खरंच त्या समाजाची कीव आहे तर तुम्हाला जर बसायचं असेल तर मार्केटमध्ये मच्छी मारताना तिथे मच्छी कापा ना, जर तुम्ही जर अ, खऱ्या अर्थाने दाखवत असेल तर. आणि अ, जर तुम्हाला एखाद्या समाजाचं नेतृत्व करायचं आहे तर रस्त्यावरती चप्पल शिवायला बसा. चांभार समाज पण आहे ना, जर जिथे दोन रुपये मिळतं आहे तिथं तुम्ही चप्पल शिवायला का बसत नाही? आणि जिथे पैसे भक्कम पैसा आहे, जिथे माल आहे, तो समाज तुम्हाला किंवा तसे बिझनेस तुम्हाला का आवडतात, असा खऱ्या अर्थानं आमचा प्रश्न आहे. आणि अ, आमचं सर्व प्रहार जनशक्ती पक्षाचा अ, या उपोषणाला पाठिंबा आहे.
आज समस्त भोई समाज बांधव वरुड तहसील कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. आज रात्रीची अकरा वाजताची वेळ आहे, परंतु अशा परिस्थितीत आज या परिसरातील डॉक्टर महेंद्रजी राऊत यांनी सुद्धा या उपोषणाला भेट दिली आहे. इथे काही उपोषण करते तब्येतसुद्धा बिघडली होती. अशा पद्धती डॉक्टर या नात्याने त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रणव भाऊ आहेत, काय सांगू शकता प्रणवदा?
मी प्रशासनाचा पै प्रथमतः जाहीर निषेध करतो, कारण की आज तीन दिवस उपोषणाला झाला आहे आणि हे तेरा लोक उपोषणाला बसले आहे. इथे ना पोलिसाची यंत्रणा त्यांच्या संरक्षणासाठी आहे, आणि जर गरीब वर्ग त्यांच्या आपल्या हक्कासाठी इथं लढून राहिला तर प्रशासन जर राजकीय हेकेखोरीपणामुळे जर त्यांच्यावर दुर्लक्षित करत असेल तर प्रहार आम उद्यापासून आमच्या जे स्टाईल आहे आमची प्रहार संघटनेची, त्या स्टाईलनं आम्ही आंदोलनात यांच्या सक्रिय होऊन जे ज्यांनी राजकीय आपल्या दबावामुळे यांचा जो आवाज दाबण्याचा प्रयत्न किंवा आपल्या हक्कासाठी लढण्याचा प्रयत्न कमी करत असेल त्याच्या दुप्पट पटीनं आम्ही त्यांना सपोर्ट करून त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी उद्यापासून आम्ही सक्रिय होऊ.
बाकी बाकीचं कोणी बोलतात? तुम्ही बोलता का गोपाल भाऊ? प्रहार जनशक्ती पक्ष व रयत क्रांती संघटनेच्या वतीने आज भोई समाज बांधवांच्या उपोषणाला यांनी पाठिंबा जाहीर केला. यांनी यांच्यासोबत सोबत उभे राहणार यांनी आज बोलून दाखवलं आहे. प्रशासन जर यांच्या उपोषणाची दखल घेणार नाही तर सर्व संघटना यांच्यासोबत राहणार आहे. त्यामुळे प्रशासन यांच्या उपोषणाची दखल घेते काय पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पावण्याचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.